साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत नशेखोरीला ठोका, अन्यथा जनता त्यांना ठोकून काढेल. शांतता समितीच्या बैठकीत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांचा इशारा. इचलकरंजी शहरातील नशेखोरीचे प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे दिवसेंदिवस शहरातील औद्योगिक शांतता धोक्यात येत आहे. त्यामुळे नशेखोर आणि नशेखोरीला बळ देणाऱ्यांना पोलीस दलाने ठोकून काढावे, अन्यथा जनताच त्यांना ठोकून काढेल, असा सज्जड इशारा माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी दिला आहे.
शहरातील बंद असलेली सीसीटीव्ही दुरुस्त करण्यासाठी आमदार राहुल आवाडे यांनी बारा लाखाचा निधी दिला असून आणखी निधी लागल्यास देण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली. पोलीस दलाच्या वतीनं गणेशोत्सव मंडळाची बैठक येथे पार पडली. त्यावेळी माजी आमदार आवाडे बोलत होते. उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी स्वागत केलं. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी साऊंड आवाजाची मर्यादा ओलांडू नका असे आवाहन केलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनीही मनोगत व्यक्त केली. बैठकीत शहाजी भोसले, राजू बोंद्रे, प्राध्यापक शेखर शहा, बाळासाहेब कलागते, संतोष शेळके आदींनी विविध सूचना मांडल्या. सलीम अत्तार यांनी यंदा गणेशोत्सव झाल्यानंतर सोमवारी आठ सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद साजरी करण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. बैठकीस उपायुक्त अशोक कुंभार, अप्पर तहसीलदार संपत खिलारी, पैलवान अमृत भोसले, महावितरणचे कार्यकारी अभियंता गोंदवले, पोलीस निरीक्षक दिलीप पवार आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.